B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. इव्हेंट मॅनेजमेंटच्या कामातून दोघांची ओळख झाली, त्यातून त्यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले. करवीर तालुक्यातील सरनोबतवाडी इथल्या भाड्याच्या फ्लॅटमध्ये ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायचे. गेल्या काही दिवसांपासून या दोघांमध्ये धुसफूस सुरू होती. त्यातूनच आज दुपारी सतीश यादवनं चाकूनं भोसकून समीक्षा नरसिंगे या तरुणीचा जीव घेतला. त्यानंतर तो पसार झालाय. समीक्षाच्या मृत्यूनंतर तिच्या कुटुंबियांनी फोडलेला टाहो काळीज पिळवटणारा होता. दरम्यान सतीश यादवच्या शोधासाठी पोलिसांची विविध पथकं रवाना झाली आहेत.
Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या जयभवानी गल्लीत भरत नरसिंगे हे पत्नी सुवर्णा, मुलगी समीक्षा, गौतमी आणि मुलगा वैभव यांच्यासह राहत होते. सात वर्षांपूर्वी भरत नरसिंगे यांचा मृत्यू झाला. त्यानंतर सुवर्णा यांनी मासे विकून कुटुंबाची गुजराण सुरू केली. त्यांची थोरली मुलगी समीक्षाचा Kolhapur आतील एका तरुणाबरोबर विवाह झाला. त्यानंतर त्यांच्यात वितुष्ट आला आणि समीक्षानं वेगळं राहत इव्हेंट मॅनेजमेंटचं काम करण्यास सुरुवात केली. काही महिन्यांपूर्वी तिची ओळख मूळचा उंड्री इथला आणि सध्या शिवाजी पेठेत राहणाऱ्या सतीश यादव याच्याशी झाली. त्यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले आणि तीन महिन्यांपूर्वी सतीश यादवनं सरनोबतवाडी इथल्या एका अपार्टमेंटमध्ये भाडेतत्वावर फ्लॅट घेतला. या फ्लॅटमध्ये समीक्षा नरसिंगे आणि सतीश यादव हे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. तर त्याच फ्लॅटमध्ये समीक्षाची मैत्रीण आयशू आमले ही सुद्धा राहत होती. गेल्या काही दिवसांपासून समीक्षा आणि सतीश यांच्यामध्ये खटके उडू लागले. त्यामुळं वैतागून समीक्षा आणि तिची मैत्रीण आयशू या दोघी कसबा बावड्यातील आईच्या घरी राहत होत्या. गेल्या तीन दिवसांपासून सतीश यादव वारंवार फोन करून समीक्षाला भेटायला बोलवत होता. आज दुपारी एक वाजता समीक्षा आणि आयशू दुचाकीवरून सरनोबतवाडी इथल्या फ्लॅटवर गेल्या. तिथं सतीश यादव आला. रागात असलेल्या सतीशनं अचानक त्याच्याकडील चाकूनं समीक्षावर हल्ला केला. त्याला रोखण्याचा आयशूनं प्रयत्न केला, पण तिच्याही हाताला जखम झाली. दरम्यान सतीशनं समीक्षाच्या छातीमध्ये भोकसल्यानं प्रचंड रक्तस्राव होऊ लागला. त्याचवेळी सतीश यादवनं तिथून पळ काढला. जाताना फ्लॅटच्या दरवाजाला बाहेरून कडी घातली. त्यामुळं समीक्षा अक्षरशः तडफडत होती. दरम्यान आयशूनं फोन केल्यावर वसगडे इथला मित्र अभिषेक सोनवणे यानं फ्लॅटचा दरवाजा उघडला. त्यानंतर राजारामपुरीतील खाजगी रुग्णालयात आणि नंतर सीपीआरमध्ये समीक्षाला दाखल केलं. मात्र तिचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. खुनाची माहिती कळाल्यानंतर समीक्षाच्या कुटुंबियांनी सीपीआरमध्ये धाव घेतली. मुलीचा असा मृत्यू झाल्यानं कुटुंबियांनी फोडलेला टाहो काळीज पिळवटणारा होता. दरम्यान करवीरचे पोलीस उपअधीक्षक सुजित क्षीरसागर, लक्ष्मीपुरीचे निरीक्षक श्रीराम कन्हेरकर, गांधीनगरचे निरीक्षक अनिल तनपुरे यांनी घटनास्थळी आणि सीपीआरमध्ये जाऊन माहिती घेतली. तसंच हल्लेखोर सतीश यादवच्या शोधासाठी विविध पथकं रवाना केली.